नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, बदलत्या वातावरणानुसार शेती करून शाश्वत उत्पादन घेण्याकरिता वाढत्या लोकसंख्येबरोबरतीच आपल्याला पोषक शेतीमाल पुरवठा करण्याकरिता एक पर्यावरणपूरक पद्धत म्हणजे एकात्मिक शेती पद्धती. आजच्या भागामध्ये आपण याच एकात्मिक शेती पद्धती संदर्भात माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय एकात्मिक शेती पद्धती फायदेशीर आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलेलं आहे कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव पुणे येथील वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख डॉक्टर प्रशांत गोपाळ शेटे. नमस्कार सर.
नमस्कार.
या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. एकात्मिक शेती पद्धती म्हणजे नेमकी कशा पद्धतीची शेती आहे त्याबद्दल सांगा.
आज अल्पभूधारक शेतकरी बरेचसे झालेले आहेत आणि उत्पादन हवं तेवढं मिळत नाही आणि ह्या दृष्टिकोनातून एकात्मिक पद्धतीने वेगवेगळ्या अँगलने शेती करणं अपेक्षित आहे. म्हणजे पीक आहेत, त्यानंतर फळझाडं आहेत, त्याचबरोबर पशुसंवर्धन आहे, त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय आहे. हा एकत्रित या सर्वांची एकत्रित सांगड करून शेती करणं म्हणजे आपण त्याला एकात्मिक शेती पद्धती असं म्हणू शकतो.
अशा पद्धतीच्या एकात्मिक पद्धतीने शेती करण्याची गरज का भासत आहे आपल्याला?
इथून पाठीमागच्या कालावधीमध्ये बराच वेळा काय होत होतं तर शेतकरी एकच पीक घेत होता आणि हवामान बदल असेल, त्यानंतर शेतकऱ्यांची अल्पभूधारक क्षमता जी आहे ती आपण विचार केला तर दिवसेंदिवस जमिनीचे तुकडे होत चाललेले आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला एकात्मिक शेती पद्धत करायची असेल, आपल्याला हवेशीर पाहिजे तेवढं उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला एकात्मिक शेतीकडं वळणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला एक शाश्वत उत्पादन जे आहे ते त्या माध्यमातून मिळू शकतं आणि आपल्या आर्थिक नफा जो आहे तो एकंदरीतच पीक पद्धती असतील, फळबागा असतील, त्याचबरोबर मत्स्यशेती असेल, पशुसंवर्धन असेल, गांडूळ शेती असेल, यातून एकंदरीतच चांगलं चांगलं उत्पादन आपल्याला त्या माध्यमातून मिळू शकतं.
आपण ज्या वेळेला ही शेती पद्धत करत असतो, एकात्मिक शेती पद्धती अवलंब करायचा असेल तर यामध्ये मुळातच आपण कोणकोणत्या प्रकारच्या मॉडेलचा उपयोग करतो?
एकात्मिक शेती पद्धतीमध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी वेगवेगळे मॉडेल विकसित केलेले आहेत. म्हणजे बागायती क्षेत्रासाठी असेल, त्याचबरोबर कोरडवाहू क्षेत्रासाठी असेल, असे वेगवेगळे मॉडेल्स उपलब्ध केलेले आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांका त्यांची जमीन किती आहे, 1 एकर असेल, 2 एकर असेल किंवा 5 एकर असेल, म्हणजे साधारण 2 ते 2.5 हेक्टरपर्यंत असेल, अशानुसार वेगवेगळे मॉडेल्स उपलब्ध आहेत जेणेकरून आणि हवामान बदलावर आधारित त्याचबरोबर महाराष्ट्रातील क्षेत्र जे आहे, वेगवेगळे भाग आहे, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, ह्या भागानुसार वेगवेगळे मॉडेल्स उपलब्ध आहेत. त्याचा पण शेतकऱ्यांनी वापर करणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून पीक पद्धती असेल, फळबाग असेल, ह्या एकंदरीत सांगड घातली तर आपल्याला त्या मॉडेलचा निश्चितच त्या पद्धतीने चांगला उपयोग करून आपलं आर्थिक उत्पादन जे आहे ते पिकांचं आपल्याला त्या ठिकाणी वाढवता येऊ शकतं.
जसं आपण फळबागा म्हणालात तसंच इतरही आपल्याकडं तृणधान्य आहेत, कडधान्य आहेत, इतरही पिकांचा जर विचार केला तर मग अशा एकात्मिक शेती पद्धतीमध्ये आपण कोणकोणत्या पिकांची निवड करू शकतो?
आपला विभाग कोणता आहे, समजा पश्चिम महाराष्ट्र असेल तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोयाबीन असेल, मराठवाडा परिसर आहे त्या भागामध्ये सोयाबीन आहे. म्हणजे खरीपामध्ये जर आपण विचार केला तर सोयाबीन एक प्रामुख्याने पीक आहे. मग त्याच्यामध्ये कडधान्य असेल, गळीत धान्य असेल, ह्या पिकांची प्रामुख्याने निवड करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर दुसरा प्रश्न येतो की फळबागा. मग फळबागांमधून पण आपल्याला शाश्वत उत्पादन घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी आंबा असेल, चिकू असेल, इतरही फळझाडं आहेत, त्याबरोबर नारळ असेल, बांधावरती नारळ, अशा पद्धतीने आपण ह्या फळबागांचा त्या ठिकाणी विचार करू शकतो. त्याचबरोबर ह्या फळबागा करत असताना प्रामुख्याने आंतरपिकं म्हणून पण बरीचशी पिकं जी आपण कडधान्य म्हणतो तर त्या कडधान्यांचा पण आंतरपिकं म्हणून पण चांगल्या पद्धतीने उपयोग आपण करू शकतो. बऱ्याच वेळा काय होतं की हवामान बदल असतो, हवामान बदलामुळं बऱ्याच वेळा पाण्याचं कमी अधिक प्रमाण त्या ठिकाणी होत असतं. अशा परिस्थितीमध्ये जर आपण शाश्वत उत्पादनासाठी आंतरपीक पद्धतीचा अवलंब केला तर निश्चितच आपलं उत्पादन जे आहे ते चांगल्या पद्धतीने वाढू शकतं. एकंदरीत सारासार विचार केला तर फळपिकं, त्याचबरोबर कडधान्य असेल, तृणधान्य आहे, गळीत धान्य पिकं आहेत, त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे चारा पिकं आहेत. ह्या चारा पिकांचा ह्या एकात्मिक शेती पद्धतीमध्ये अंतर्भाव करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपण चारा पिकं घेतल्यानंतर आपण पशुसंवर्धन विभाग जो आहे त्याला जोड देऊ शकतो, जेणेकरून त्यांचं ॲडिशनल उत्पादन जे आहे ते त्या माध्यमातून मिळू शकतं. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या शेती पद्धती विकसित झालेल्या आहेत. मग त्या शेती पद्धतीच्या माध्यमातून आपण जर विकास केला तर निश्चितच आपल्याला काही प्रमाणामध्ये निश्चित नफा त्या ठिकाणी मिळू शकतो.
एकात्मिक शेती पद्धतीमध्ये असे कोणकोणते शेतीपूरक व्यवसाय आहेत ज्याचा आपण या एकात्मिक शेती पद्धतीत अवलंब करू शकतो?
आता एकात्मिक शेती पद्धतीमध्ये वेगवेगळे शेतीपूरक व्यवसाय आपण ज्याला म्हणतो ते या ठिकाणी अंतर्भाव करणं अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये पहिली गोष्ट येते म्हणजे पशुपालन. आता पशुपालन करत असताना वेगवेगळ्या जर्सी गायी आहेत, होस्टेन फिजन आहेत, त्यानंतर त्याच्यामध्ये त्या जातींचा अवलंब करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर कुक्कुटपालनासारखा एक छोटासा जोडधंदा आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो, जेणेकरून कुक्कुटपालनामध्ये पण अंड्यांसाठी पण कुक्कुटपालन करू शकतो आणि मांसासाठी पण कुक्कुटपालन करू शकतो. अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये करू शकतो. त्याचबरोबर गांडूळ शेती आहे. गांडूळ शेतीचा पण ह्या एकात्मिक शेती पद्धतीमध्ये आपण चांगल्या पद्धतीनं उपयोग करू शकतो.
शहरी भागात वेगवेगळ्या सोसायटींमध्ये देखील गांडूळ खत निर्मिती करण्याबद्दल वाव दिला जातो, त्याबद्दल प्रोत्साहित केलं जातं. तसं आपल्या शेतकरी बांधवांना देखील शेतीवरती एकात्मिक शेती पद्धतीमध्ये हा जो काही गांडूळ खत निर्मिती जो काही प्रकल्प होऊ शकतो तर त्याबद्दल सविस्तर सांगावं.
प्रामुख्याने आपण शेती करत असताना बराचसा पालापाचोळा आपल्या शेतामध्येच असतो. साधारण 1-1.5 एकर क्षेत्र असेल किंवा 1 हेक्टरपर्यंत शेतकऱ्याचं क्षेत्र असेल तर त्या ठिकाणी पालापाचोळा शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी पडलेला असतो. आणि मग हे करत असताना प्रामुख्याने जर दुग्ध व्यवसायाची जोड दिली असेल, पशुसंवर्धन आपण त्या ठिकाणी करत असतो तर निश्चितच त्या ठिकाणी शेणखत वगैरे त्या ठिकाणी तयार होत असतं. आणि मग का नाही आपण तो शेणखत असेल, पालापाचोळा असेल, तो आपण त्या ठिकाणी कुजवण्यासाठीचा आपण गांडूळ शेतीचा एक उत्तम त्या ठिकाणी पर्याय आहे, जेणेकरून आहे त्या क्षेत्रामधलं जे काही पालापाचोळा असेल, शेणखत असेल ते मिक्स करून आपण त्या ठिकाणी गांडूळ शेती करू शकतो, गांडूळ त्या ठिकाणी तयार करू शकतो. व्हर्मिवॉश आपण ज्याला म्हणतो, गांडूळ पाणी जे आहे ते आपण त्या ठिकाणी तयार करू शकतो आणि राहिलेलं जे आहे ते आपल्या शेतीमध्ये चांगल्या पद्धतीनं आपलं वापरू शकतो, जेणेकरून आपला आर्थिक नफा तर आहेच, परंतु पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठीचा पण ह्या गांडूळ शेतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपयोग चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की या गांडूळ शेती करत असताना छोटंसं आपल्याला शेड लागणार आहे. शेड असेल किंवा कमी खर्चामध्ये आपण बांबूच्या साहाय्याने वगैरे त्या ठिकाणी गांडूळ शेतीचं त्या करू शकतो, गांडूळ खत त्या ठिकाणी तयार करू शकतो आणि ते आपल्या शेतीमध्ये जसं खरीप असेल किंवा रब्बी सीझन असेल किंवा उन्हाळ्यामध्ये ज्याच्या पिकांची आवश्यकता आहे त्या पद्धतीने आपण ते गांडूळ खत शेतकरी वापरू शकतात.
अच्छा, व्यावसायीकरणाचा जर विचार केला किंवा याचा एक व्यावसायिक अर्थकारण जर मांडण्याचा विचार केला तर त्याबद्दल काय सांगाल?
आजही बघा की साधारण एक 6 ते 7 किलोपर्यंत किलो रेट आहे. म्हणजे गांडूळ खत आपण घेत असतो तर 6 ते 7 रुपये प्रति किलो याप्रमाणे बाजारामध्ये उपलब्ध आहे. मग शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्येच ते जर तयार केलं तर त्याला पुन्हा चांगल्या पद्धतीने मार्केटिंग पण आपण त्या ठिकाणी करू शकतो. वेगवेगळ्या 5 किलोच्या पॅकिंगमध्ये, 10 किलोच्या पॅकिंगमध्ये पण आपण त्या ठिकाणी करू शकतो आणि ते आपल्या शेतीची गरज भागून आपण बाहेर पण त्या ठिकाणी विकू शकतो, जेणेकरून चांगल्यातला चांगला नफा आपल्या शेतीमधून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळू शकतो.
वाढत्या लोकसंख्येबरोबर ते दुधाचा पुरवठा होणं देखील तेवढंच गरजेचं आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. तर अशा वेळेला मुळातच या दुग्ध व्यवसायाचं जर एकूण नियोजन करायचं म्हटलं किंवा एकात्मिक शेती पद्धतीमध्ये दुग्ध व्यवसाय कसा पूरक ठरू शकतो त्याबद्दल सांगावं.
आता एकात्मिक शेती पद्धतीमध्ये बघा की आपण ही पिकं जर घेत असतो, फळपिकं असतील, त्याचबरोबर फुलझाडं आहेत, त्याचबरोबर इतर कडधान्य, तृणधान्य ही जी पिकं आहेत ही आपण त्या ठिकाणी घेत असतो आणि राहिलेल्या काही जागेमध्ये आपण दुग्ध व्यवसाय केला तर त्या ठिकाणी आपल्याला आर्थिक ज्ञानार्जन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होणार आहे. जेणेकरून आपण संकरित जाती ज्या आहेत, गायींच्या जाती आहेत, त्या पाळून आपण त्या ठिकाणीच दुग्ध व्यवसायाला चालना देऊ शकतो. जेणेकरून राहिलेलं परत दूध तर शेतकऱ्यांचं जाणारच आहे, त्याचबरोबर शेणखत त्या ठिकाणी निर्माण होणार आणि शेणखताचा वापर आपल्याला गांडूळ खताच्या माध्यमातून होत किंवा इतर शेणाच्या माध्यमातून असेल आपल्याला शेतामध्ये त्या ठिकाणी देऊ शकतो. म्हणजे आपण म्हणतो की जो आपला खर्च आहे, एकरी खर्च जो आहे तो त्या ठिकाणी कमी होणार आहे.
पशुपालनाबद्दल विचार केला तर आपल्याला एकूणच चारा पिकं असतील किंवा त्या माध्यमातून मिळणारं आपल्याला एक खत असेल, कंपोस्ट खत वगैरे असेल.
बरं.
पण ज्यावेळेस दुग्ध व्यवसाय म्हणून आपण विचार करतो तर दुधाचं उत्पादन आणि त्या दृष्टिकोनातून म्हणून शेतकऱ्यांना रोजचं येणारं जे काही अर्थार्जन आहे आणि त्याचबरोबर ती दुधाच्या माध्यमातून सुद्धा काही आपल्याला या शेतीपूरक व्यवसायामध्ये काही त्याचेही काही बाय प्रॉडक्ट्स करण्यापर्यंतची सुविधा ह्याच्यामध्ये उपलब्ध होऊ शकते का?
1 हेक्टर बागायती क्षेत्र आहे, मग 1 हेक्टर बागायती क्षेत्रासाठी एकात्मिक शेती पद्धतीचं मॉडेल आपण तयार करायचं तर त्याच्यामध्ये साधारण 75% आपण पीक जे कडधान्य, तृणधान्य पिकं जी आहेत तर त्यांच्यासाठी ठेवू शकतो. साधारण 20% आपण फळबागा ठेवू शकतो आणि 5% आपण त्याच्यामध्ये पशुसंवर्धन विभाग, दुग्ध व्यवसाय जो आहे तो त्या पद्धतीने करू शकतो. म्हणजे 5%ची जागा जी आहे ती आपल्याला दुग्ध व्यवसायासाठी आपण ठेवू शकतो.
अच्छा,
जेणेकरून दुग्ध व्यवसाय करत असताना तुम्ही मगाशी म्हटलात की बाय प्रोडक्ट, मग बाय प्रोडक्टमध्ये दूध शेतकरी डेअरीला त्या ठिकाणी घालत असतात, त्याबरोबर त्याच्यावर वेगवेगळे प्रोसेस प्रोडक्ट आहेत, तर काही प्रमाणामध्ये सुरू केले तर त्याला पण लोकल लेवलला आपण त्या ठिकाणी विकू शकतो, काही त्याचं मार्केटिंग करू शकतो आणि अशा पद्धतीनं त्याचा नफा जो आहे तो आपल्याला वाढताना दिसून येतो.
अगदी अगदी. खरं तर कुक्कुटपालन हा खूप मोठा एक व्यवसाय आहे.
बरोबर.
तर या कुक्कुटपालनाचा शेतीपूरक व्यवसाय म्हणून आपण विचार करत असू तर त्या संबंधित आपण काय सांगाल?
कुक्कुटपालन हे दोन प्रकारे केलं जातं. याच्यामध्ये एक अंड्यांसाठी कुक्कुटपालन असेल आणि माणसांसाठी कुक्कुटपालन असेल. तर मग हे करत असताना प्रामुख्याने त्याला 1 हेक्टर आपण जर बागायती क्षेत्राची निवड केली की एकात्मिक शेती पद्धत आपल्याला मॉडेल या ठिकाणी तयार करायचं आहे. मग अशा पद्धतीने आपण फळबागा आहेत, त्याचबरोबर इतर पिकं आहेत, कडधान्य, तृणधान्य आहेत, याच्यासाठी आपण पेरणी वगैरे लागवड वगैरे ते करत असतो. एक थोडीशी एक 5 ते 10% आपल्या क्षेत्रामधलं जर आपण कुक्कुटपालनासाठी जागा ठेवली तर त्या ठिकाणी आपण नवीन नवीन सुधारित जाती ज्या आहेत त्या आपण आणू शकतो. एक 50 ते 100 कोंबड्या आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला त्याच्यातून निश्चित नफा होईल. आणि याच्यामध्ये पण कावेरी असेल, गिरिराज असेल, अशा सुधारित नवीन जाती निर्माण झालेल्या आहेत, तर त्याचा आपण त्या ठिकाणी कुक्कुटपालनामध्ये समावेश करू शकतो, जेणेकरून पहा की अंड्यांच्या माध्यमातून दररोज उत्पादन आपल्याला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि हे करत असताना प्रामुख्याने त्यांना काय स्पेशलाइज असं खाद्य पुरवण्याची आवश्यकता त्या ठिकाणी नाही आहे, जेणेकरून आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी ते फिरत असतात आणि त्यांची सवय असते की जवळपासच्या शेतामधलं ते काडी कचरा वगैरे इतर जे हे असतात ते खातात आणि त्याच्यावर ते गुजराण त्या ठिकाणी करत असतात. मी हे करत असताना अंड्यांचं पण आपल्याला उत्पादन होणार आहे, त्याचबरोबर मांस जे आहे ते मांसाचं उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळू शकतो. आणि ओव्हरऑल विचार केला तर महिन्याभरातून साधारण एक 1,500 ते 2 हजारापर्यंत शाश्वत उत्पादन जे आहे ते कोंबडी 50 कोंबड्यांचा आपण खुराडा कन्सिडर केला तर 1,500 ते 2 हजारापर्यंत निश्चितच उत्पादन जे आहे ते आपल्याला ह्या कोंबडी पालनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळू शकतं.
एक हेक्टरसाठी म्हणून आपण एक असा एक आदर्श मॉडेल, प्रोजेक्ट मॉडेल आपण या शेती एकात्मिक शेती पद्धतीचं सांगत होता, तर त्याला मुळातच आपण एक हेक्टरसाठी म्हणून कशा पद्धतीचं मॉडेल सांगताय?
बरोबर. 70% आपल्याला पिकं जी आहेत ती घेणं अपेक्षित आहेत. मग पिकामध्ये काय आहे, ती गळीत धान्य पिकं आहेत, तृणधान्य पिकं आहेत, त्यानंतर कडधान्य आहेत. ह्या पिकांची लागवड आपल्याला खरीपामध्येच करायची आहे. मग काही खरीप उदाहरण द्यायचं झालं तर सोयाबीन आहे, मग त्याची खरीपामध्ये लागवड करणं अपेक्षित आहे. नंतर रब्बीमध्ये असेल तर हरभरा पीक आहे. उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी पाण्याची कमतरता असेल तर त्या ठिकाणी इतर कमी पाण्यावरची पिकं घेणं अपेक्षित आहे. मग अशा पद्धतीने हे 70% क्षेत्र जे आहे हे वेगवेगळ्या पिकांखाली आणणं आपल्याला अपेक्षित आहे एक हेक्टरमधलं. तर 20% क्षेत्र हे फळबाग पिकांना आपल्याला ठेवायला पाहिजे. मग त्यामध्ये आंबा असेल, चिकू असेल, त्यानंतर इतर फळझाडं आहेत, ह्या पिकांचं क्षेत्र आपल्याला 20% ठेवणं अपेक्षित आहे. आणि मी मगाशी सांगितलं की साधारण 5% क्षेत्र जे आहे ते आपल्याला ह्या पशुसंवर्धन जे आहे दुग्ध व्यवसायासाठी ठेवणं आहे. मग त्याच्यामध्ये 2.5%चं परत आपण 2.5% क्षेत्र हे पशुसंवर्धनला ठेवू शकतो आणि 2.5% क्षेत्र जे आहे ते कुक्कुटपालनासाठी ठेवू शकतो. असं एक 100% मॉडेल आपण त्या ठिकाणी विकसित करू शकतो, जेणेकरून आपल्याला पूर्ण वर्षभर त्या ठिकाणी आपल्याला उत्पादन जे आहे ते चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं.
अच्छा.
त्याच्यामध्ये काय आहे की महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांची एक योजना आहे, त्यामध्ये हे संशोधन झालेलं आहे आणि त्यांचे रिकमेंडेशन आहेत की अशा अशा पद्धतीने केल्यानंतर आपलं उत्पादन त्या ठिकाणी वाढू शकतं. हेच मॉडेल आपण त्या आपल्या शेतामध्ये चांगल्या पद्धतीनं राबवू शकतो.
बागायती क्षेत्रासाठी म्हणून जर नियोजन करायचं ठरवलं आणि त्यामध्ये एक साधारण 2 हेक्टर क्षेत्र असेल तर अशा परिस्थितीनुसार मग त्यामध्ये आपण एकात्मिक शेती पद्धती कशी अवलंब करू शकतो?
क्षेत्राची संख्या थोडीशी जास्त असेल तर साधारण 75% क्षेत्र जे आहे ते आपण ज्या ठिकाणी पाण्याची आवश्यकता म्हणजे कमी भासते किंवा बागायती क्षेत्र आहे म्हटल्यानंतर त्या ठिकाणी पाण्याची मुबलक व्यवस्था आहे, अशा ठिकाणी पीक उत्पादनावर खर्च करणं अपेक्षित आहे. मग त्याच्यामध्ये मग सांगितल्याप्रमाणे वेगवेगळी कडधान्य तृणधान्य पिकं आहेत, ही 75% क्षेत्र जे आरक्षित आपण पीक उत्पादनासाठी त्या ठिकाणी करू शकतो. आणि त्याचबरोबर साधारण 20% क्षेत्र जे आहे ते आपण त्या फळबागांसाठी करू शकतो. मग हे झालं 75, 20%, 95% क्षेत्र हे फळबाग आणि पीक उत्पादनासाठी, म्हणजे वर्षभर त्याच्यातून चारा इतर गोष्टी ज्या आहेत त्या उपलब्ध होऊ शकतात. आणि 5% आपण थोडंसं चारा पिकं असतील, त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय असेल, कुक्कुटपालन असेल, हे बागायती क्षेत्राकरता आपण एक मॉडेल विकसित करू शकतो, जेणेकरून वर्षभर आपल्याला चारा पण उपलब्ध होणार आहे, दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून दुधाळ जनावरांना चाऱ्यांची पण व्यवस्था होणार आहे, कुक्कुटपालना माध्यमातून आर्थिक ज्ञानार्जन पण त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि वर्षभर ही जी पिकं जी आहेत, फळबागा असतील, त्यानंतर इतर तृणधान्य कडधान्य पिकं आहेत, त्याच्यातून पण आपल्याला निश्चितच त्याच्यातून आर्थिक स्थैर्य त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे.
वरचेवर बदलत्या वातावरणानुसार भरपूर हे कोरडवाहू क्षेत्र आजकाल वाढत चालले, तर अशा परिस्थितीमध्ये, कारण ते एक मोठं आव्हान आहे कोरडवाहू क्षेत्रामध्ये आपल्याला शेती करणं, तर मग अशा या क्षेत्रामध्ये एकात्मिक शेती पद्धतीचा कुठला प्रोजेक्ट मॉडेल हा फायदेशीर ठरता येईल?
बरोबर. महाराष्ट्राचा विचार केला तर बरंचसं क्षेत्र आपलं कोरडवाहू क्षेत्र आहे. मग कोरडवाहू क्षेत्र करत असताना प्रामुख्याने आपल्याला कोरडवाहू क्षेत्रामधली तग धरणारी जी पिकं आहेत तर त्याचा आपण वापर, चवळीसारखं पीक आहे कमी पाण्यावरती, या पिकांची आपण लागवड करू शकतो. हरभरा पीक आहे, कमी पाणी लागतं, अशी कोरडवाहू पिकं जी आहे ती आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. खरीपामध्ये सोयाबीन आहे, तर हे कोरडवाहू म्हणजे पावसावर अवलंबून असलेलंच पीक आपण मानतो, ते पिकं घेणं अपेक्षित आहे. एकंदरीतच समजा 1 हेक्टर क्षेत्र असेल किंवा आपण ढोबळमानाने विचार करतो की 1 एकर क्षेत्र आहे आपलं, मग 1 एकर क्षेत्रामध्ये कोरडवाहूचं नियोजन कसं बसवायचं, तर त्या क्षेत्रामधला 50% जो भाग आहे तो 50% भाग आपला हा ह्या पिकांना जी कडधान्य तृणधान्य पिकं जी आहेत तर त्या पिकांना आपला 50% हा भाग त्याच्यातून व्यापला गेला पाहिजे आणि राहिलेला हा जवळजवळ 40% भाग आहे. हा 40% भाग पण नंतर फळपिकांना आपण दिला गेला पाहिजे. मग त्याच्यामध्ये पण सीताफळसारखं पीक आहे जे कोरडवाहू भागामध्ये येतं, मग इतर काही पिकं आहेत, आंब्याला पण थोडंसं बरं त्या मानाने कमी पाणी लागतं, चिंच आहे, आवळा आहे, अशी पिकं आपण त्याच्यामध्ये ह्या कोरडवाहू पिकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेऊ शकतो. मी मग सांगितलं की 50% क्षेत्र हे पीक उत्पादनासाठी, त्यानंतर 40% क्षेत्र हे फळबागांसाठी ठेवू शकतो आणि 5% क्षेत्र आपण याच्यामध्ये मत्स्य व्यवसाय असेल त्याचबरोबर म्हणजे थोडक्यात शेततळ्यासाठी आपल्याला महत्त्वाचं ठेवायचं, कारण कोरडवाहू क्षेत्रामध्ये आपल्याला मॉडेल करायचं आहे तर शेततळ्याची अतिशय महत्त्वाची आवश्यकता आहे, कारण आपण पाणी देणं त्या शेततळ्याच्या माध्यमातून देऊ शकतो. 5% क्षेत्रामध्ये तर आपण शेततळं उभारायचं आणि शेततळं उभारल्यानंतर त्याच्यामध्येच आपण मत्स्य व्यवसायासारखा अतिशय चांगला व्यवसाय जो आहे तो त्या ठिकाणी करू शकतो आणि राहिलेले 5% क्षेत्र जे आहे ते आपण दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन व्यवसाय जो आहे तो त्याच्यामध्ये त्या ठिकाणी करू शकतो. असं एकंदरीतच 100% मॉडेल जे आहे ते कोरडवाहू क्षेत्रामध्ये पण चांगल्या पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये करू शकतो, शेतकरी करू शकतात आणि उत्पादन जे आहे ते शाश्वत उत्पादन ज्याला म्हणतो आपण की त्या माध्यमातून मिळू शकतं, जेणेकरून वर्षभर उत्पादन मिळण्याची हमी तर आहेच, त्याचबरोबर शाश्वत उत्पादन अतिशय महत्त्वाचं आहे.
आत्ता आपल्याला या खरीप हंगामाचा जर विचार केला साधारण, तर मग खरीप हंगामामध्ये आपण कोणत्या प्रकारचं एकात्मिक शेती पद्धतीचं मॉडेल वापरू शकतो?
खरीप हंगामाचा विचार केला तर येत्या सोयाबीन अतिशय महत्त्वाचं पीक आहे, बरोबर. मग सोयाबीन आपल्याला शाश्वतता पाहिजे, म्हणजे हवामान बदल होत आहे परंतु आपल्याला शाश्वत उत्पादन घ्यायचं असेल तर त्याचबरोबर आपल्याला तुरीसारखं पीक आहे, म्हणजे आंतरपिकं जी आहेत खरीपामध्ये आंतरपिकं अतिशय महत्त्वाची आहे. एखाद्या याच्यातलं उत्पादन कमी झालं तरी आपल्याला त्याच्यातलं ते आंतरपीक घेतलेलं आहे तर आंतरपिकातून आपल्याला निश्चित त्याच्यामधून नफा होऊ शकतो. अशा पद्धतीने मॉडेल करणं येत्या खरीपामध्ये आपण तशा पद्धतीने करू शकतो. एक उत्पादनातून कमी आलं तर दुसऱ्या पिकामधून आपल्याला जास्त त्या ठिकाणी मिळू शकतं. हा एक खरीपामध्ये आपण चांगल्या पद्धतीने प्रयोग करू शकतो.
अशा एकात्मिक शेती पद्धतीसाठी म्हणून शासनाच्या काही प्रोत्साहित करण्यासाठी किंवा या प्रोजेक्ट मॉडेलचा अवलंब करण्याकरिता म्हणून काही योजना आहेत का?
याच्यामध्ये नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड असेल त्यांच्या काही योजना आहेत, त्यानंतर कृषी विभाग असेल, शेततळ्यासारखी योजना आहे, मत्स्यपालन विभागाकडे मत्स्यपालनासारखी योजना आहे. ह्या एकत्रित सगळ्यांचे सांगड घालून आपण चांगल्या पद्धतीनं प्रोजेक्ट रिपोर्ट बनवू शकतो.
राष्ट्रीय बागवानी बोर्ड जे आहे तर त्यांच्या माध्यमातून 2 हेक्टरपेक्षा जास्त ज्यांचं क्षेत्र आहे तर त्याच्यासाठी चांगल्या मॉडेल्स विकसित केले तर निश्चितच निश्चितच शेतकऱ्यांना त्याच्यातून फायदा होतो आणि ते जे मॉडेल केले तर त्याला पण सबसिडी शासनामार्फत दिली जाते.
आपल्याला जर या बदलत्या वातावरणासारख्या मोठ्या आव्हानाला आणि लोकसंख्या वाढीबरोबर तीच शेतमाल पुरवठा करण्यासारखं देखील आव्हान आहे, या आव्हानाला जर सामोरं जायचं असेल तर एक शाश्वत उत्पादन घेण्याकरिता म्हणून हा एक उत्तम असा पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे.
बरोबर.
तर मग आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सह्याद्री वाणीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
तसं पाहिलं तर आपण पूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी आहेत तर वेगवेगळ्या भागानुसार हवामान बदलानुसार आपण पीक पद्धती घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून एकाच पिकावरती अवलंबून न राहता जोडधंदे जे आहेत, कुक्कुटपालन असेल, मत्स्य व्यवसाय असेल, ह्या पूरक शेतीपूरक व्यवसाय जे आहेत तर त्या शेतीपूरक व्यवसायांची जोड देऊन आपलं उत्पादन जे आहे ते शाश्वत आणि अधिकाधिक कसं होईल हा प्रयत्न करणं अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये पीक पद्धती आहेत, याच्यामध्ये मग कडधान्य तृणधान्य पिकं जी आहेत ही आपण गळीतधान्य पिकं ही आपण घेतच असतो. त्याचबरोबर फळबागांमधून आपल्याला वार्षिक नियोजनातून चांगल्या पद्धतीनं उत्पादन मिळू शकतं. आणि महिन्याकाठीचा विचार केला तर मत्स्य शेती आहे, गांडूळ खत आहे, त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय आहे, त्याचबरोबर कोंबडी पालन असे पूरक व्यवसाय, याच्यातून आपल्याला महिन्याकाठी काही ना काही प्रमाणामध्ये आर्थिक नफा जो आहे तो मिळू शकतो. एकंदरीतच एकात्मिक शेती पद्धतीमध्ये अशा सर्वच गोष्टींची सांगड घालून आपण आपल्या शेतकऱ्यांचं उत्पादन जे आहे ते निश्चितच वाढवू शकतो.
शेतकरी बांधवांसाठी एकात्मिक शेती पद्धती हे एक शाश्वत उत्पादनाचं एक वरदान म्हणून त्यांना साबित होऊ शकतं.
बरोबर.
तर ते देखील याचा सकारात्मकतेने विचार करून चांगला अवलंब करतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण ह्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण विषयाबद्दल मार्गदर्शन केले त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.
धन्यवाद.